सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
श्री अनंतरमण श्रीनिवासन यांच्या वाढदिवसानिमित्त अडीच हजार विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. प्रोकॉनविन्स कन्सल्टंट कंपनीचे एम डी पदावर कार्यरत असलेले श्री अनंतरमण श्रीनिवासन यांच्या वाढदिवसानिमित्त विविध शाळेतील अडीच हजार विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांना शुद्ध व फिल्टर पाणी मिळावे यासाठी विविध शाळेत चार वॉटर फिल्टर देण्यात आले. तसेच स्मशानभूमी व अनेक गावामध्ये बसण्यासाठी साठ बेंचची व्यवस्था करण्यात आली. दरम्यान अनेक जण आपल्या वाढदिवसानिमित्त नाहकपणे खर्च करून हजारो रुपयाची उधळपट्टी करतात. मात्र श्री अनंतरमण यांनी आपल्या वाढदिवसाचा अनिष्ट खर्च टाळून लोकउपयोगी कार्य हाती घेऊन समाजामध्ये आपली वेगळी प्रतिमा निर्माण केली. दरम्यान विहामांडवा येथील जीप प्रशाला व केंद्रीय प्राथमिक शाळा येथे या साहित्याचे वाटप टाकळी अंबड येथील सोसायटीचे चेअरमन प्रदीप पाटील नरके यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी टाकळी अंबडचे उपसरपंच अमोल पाटील नरके, सरपंच प्रतिनिधी बाप्पासाहेब येळे, उपसरपंच मुकेश काला, शरद सहकारी साखर कारखान्याचे संचालक अफसरभाई शेख, ग्रामपंचायत सदस्य सुनील डुकरे, दीपक गाबूड, बाबासाहेब नाचन, माणिक नवपुते, पंडित धायकर, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष विजय कुलकर्णी, शालेय समिती अध्यक्ष किशोर धायकर, विक्रम पाटील डुकरे, शिक्षणप्रेमी नितीन ब्रह्मराक्षस, शाळेच्या मुख्याध्यापिका शिंदे मॅडम, मुख्याध्यापक गायकवाड सर व शिक्षकवृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dakhani Swarajya न्यूजसाठी शब्बीरभाई, विहामांडवा.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.